खूप निवडणुकांचा लोकसभेच्या निवडणुकीला दोन तीन गोष्टी अत्यंत महत्वाच्या भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांनी स्वच्छ भूमिका घेतली की आम्हाला चारशे जागा हव्यात आणि का ते संविधानात बदल करण्याची आवश्यकता आहे हे हिरगेने दिग्विज बाबासाहेब त्यांचे मंत्री आणि आणखीन तीन चार लोक यांनी जाहीरपणाने ही भूमिका मांडली की आम्हाला संविधानात बदल करायचं होतं आणि ही त्यांनीच मांडली असं नाही हो शिवथ मोदी यांनीसुद्धा अशी भूमिका मांडली आणि त्यामुळं लोकांच्याच अस्वस्थता होती की या देशामध्ये संविधानानं जो मूलभूत अधिकार दिलेला आहे त्या अधिकारावर गजा येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं आपण या मतदानामध्ये अत्यंत जागृतीने मतदानात भाग घेतला पाहिजे हा विचार जनतेने केला आणि त्याचा परिणाम आपल्याला एकदम चारशे वर्षा खाली आलेल्या चित्र बघायला आता विधानसभेच्या निवडणुका त्याही तीन एक राज्याच्या निवडणुका असा आहेत या निवडणुका असं दिसतं लोकांच्यामध्ये की बदल हवा आहे आजचे राज्यकर्ते जे राज्यात आहेत किंवा देशात ज्यांच्या हातात ठरतात त्यांना कुठेतरी आवड घातला पाहिजे आणि उद्याच्या या राज्याच्या निवडणुकीची संधी आहे असं तिथं दिसतं पण दुसरी एक बाजू त्याच्यात आहे की शेवटी विधानसभेची निवडणुकीला आम्ही सामोरं जात असताना लोकसभेच्या वेळेला जेवढ्या एकसंगतीचा पर्यायाचं आम्ही उभं केलं होतं ती कदाचित प्रक्रिया सुरू झाली पण त्याला मुहूर्त स्वरूप येण्याची आवश्यकता आहे ते जर मुवृत्त स्वरूप आलं तर लोकसभेसाठी स्थिती दिसू शकेल ते जर नाही आले तर आजचे राज्य कसे त्यांना किंवा बजाव लागेल पण लोकसभे इतका स्वस्त निकाल लागला असं मला आनंद होईल होत नाही असं तुम्हाला वाटत ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या चर्चा झाली किंवा आता एक समिती गठीत झाली काँग्रेसची राष्ट्रवादी दे काँग्रेसची म्हणजे पुढे जात नाही जागा वाटप एक संघ पणा तो आहे गेल्या तीन दिवसाच्या पुढे आमची चर्चा झाली त्याच्यामध्ये शिवसेनेच्याकडून संजय राऊत यांनी निगोशिएशन करण्याच्यासाठी जी कमिटी काढायची त्यासाठी नावं दिली जयंत पक्षाने राष्ट्रवादीच्या वतीनं नावं दिली बाळासाहेब थोरात आणि पक्षाचे अध्यक्ष त्यांनी काही नावं दिली आहेत आणि त्यांच्या बैठकीची प्रक्रिया माझ्या मते उद्याच्या बारा तारखेला फाजींचं काम चालते आणि त्यानंतर सुरू होईल आणि काही झालं तर आपण जागेच्या संदर्भाचा निकाल एकत्र बसून घ्यावा एक, एक वाक्याचा करावी लोकांना फायदा द्यावा असा या तिन्ही मेजर फाटा म्हणजे एकमत आहे त्याच्यात एक सुधारणा ही सूचव दिली आहे की तीन पक्ष जसे महत्वाचे तसे दावे पक्ष जे आहेत त्यांनी कालच्या लोकसभेच्या होते एकही जागा राज्यात न वागता त्यांनी आम्हा लोकांना सहकार्य केलं त्याची नोंद आम्ही लोकांनी घ्यावी आणि दहाव्या पक्षाचे जे लोक आहेत शेतकरी कामगार असतील शिवसे असतील शिवसेन असतील त्यांना काही जागा त्या ठिकाणी असं विज करावं आमचे सर्व जेव्हा सुरू होतील याचा आणखी निर्णय होईल अनेक तुमच्यापासून फुटून गेलेले काही आमदार माझी आमदार आणि इतर मोठे पदाधिकारी परत तुमच्याकडे यायला गेले बाबाजी काल प्रवेश घेतात अजूनही काही जणांची नावं चर्चेत आहेत तर त्याबद्दल काही लोकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे पण त्याचा सर्थ निर्णय घेण्याची वनस्थिती आम्हाला लोकांची नाही जे लोक विचाराने आमच्याबरोबरचे होते एकत्रित काम करण्याची भूमिका मानसिकता त्यांची आहे त्यांच्याबद्दल फारसा कोणाचा विरोध असायचं काही कारण नाही पण काही घटक आमचे असे होते निस की त्यांनी अत्यंत टोकाची भूमिका घेतली त्यांच्याबद्दल काय करावं आमच्यात होईल लोकमाता सांगातीमध्ये उद्धव ठाकरेंच्या एकूण प्रशासकीय कारभाराविषयी एक प्रश्न उपस्थित केलेले होते तर ते तुमचं मत कायम आहे ही महाविकास आघाडी म्हणून पण सरकार नाही आहे पण सरकार योजना योजना मोठ्या प्रमाणावरती होती लाडकी बहिणी भाऊ याचे रिफॉर्केशन देशाच्या राज्याच्या तिजोरीवरती कसे होतील तुम्हाला काय दिसत काही नाहीच आहे त्या आता या सगळ्या घोषणा आहेत मला असं वाटतं की प्रत्यक्ष निवडणुका जाहीर होण्याच्या आधी चार राज्य दुसरा हौसा देण्याचा प्रयत्न होईल आणि तो एखाद दुसरा हौसा देऊन एक जनमानस हौस्या बाजूला करण्याचा हा प्रयत्न हा दिसतो पण लोकांच्यात ही चर्चा आहे की हे तात्फरत आहे हे नियोजीच्या फुली आहे या फुली <coughs> या लोकांच्या हातात सत्ता असताना असे निर्णय काय घेतले नाहीत अशी चर्चासुद्धा नागरिकांच्यात आहे त्याचा काही का का ना काहीचे फायदा होईल पण एकूणच फुकट किंवा या देण्याच्या सगळ्या प्रवृत्तीच्या ज्या योजना आहेत त्याच्याविषयी तुमचं मत काय म्हणजे ओव्हरऑल योजना म्हणजे की शेवटी इन्फ्रास्ट्रक्चर मजबूत करायला गुंतवणूक केली तर योग्य पण नरेंद्र मोदींची भाषा या संदर्भात लक्षात ठेवली तर ते सतत एक म्हणायचे 私、はい、た,たちはそれをしたいと言んと、私たちはそれをしたいと言うと、私たちはそれをしたいと言うと、私たちはそれをしたいと言うと、私たちはそれをしたいと言うと、私たちはそれをしたいと言うと、私たちはそれをしたいと言うと、私たちはそれをしたいと言うと、私たちはそれをしたいと言うと、私たちはそれをしたいと言うと、私たちはそれをしたいと言うと、私たちはそれをしたいと言うと言うと、私たちはそれをしたいと言うと言うと言うと言うと言うと言うと言うと言うと言うと言うと言うと言うと言うと言うと言いと言うと言うと言うと言うと言うと言うと言うと言うと言うと言うと言うと言うと言うと言うと言うと言うと言うと言うと言 उद्धव ठाकरे यांच्याबद्दल तुम्ही असं उल्लेख केला आहे सामना त्याच्यातून म्हणताय की दिल्लीत मराठी माणसांनी गुजरेपणा सोडला पाहिजे आणि मराठी माणसांबद्दल दिल्लीत आकाश आहे ही गोष्ट खरी नाही असं तुम्ही त्याच्यात म्हटलं असं असं आकाश आहे असं नाही मराठी लोक असं आम्ही फाजूंचे सभासद मी अनेक सभासद असं फायदे यापूर्वी की त्यांचं दिल्ली धोरण असं मत काय असं आहे की एक तर मराठी आणि महाराष्ट्रात आलेले अनेक आमचे सहकारी त्यांचं दिल्लीतलं जे काही वास्तव्य असतं तेव्हा महाराष्ट्रात आलेल्या लोकांच्या फोर हिंदीच आम्ही कधी कर्नाटकचा किंवा नॉर्थ इस्टचा किंवा शिक्षणच्या उत्तर हिंदुस्थानाचा खासदार त्यांच्याशी फारसा आमच्या लोकांचा संबंध असतो जाण्या येणं बैठक आमच्या अंशात असते माझ्या अंशी ही लाफकांची गरज आहे पण शेवटी देश म्हणून आपल्याचं व देशाकडे वगावसारखी आणि देश म्हणून बघत असताना या देशाच्या विविध राज्यात विविध भाषेमधल्या अनेक घटकांच्याशी सुसंवाद डायलॉग हा जर आपण ठेवला तर माझी खात्री आहे त्याची अधिक उपयुक्तता आहे मराठी आणि महाराष्ट्रातल्या प्रतिनिधींच या गोष्टीची कमतरता मला अनेक वर्षापासून दिसते मी माझ्याबद्दल चालणं योग्य नाही मुला माझी मुलगी तुम्ही जर बघितलं तर रोज संध्याकाळी सीठागृह इंधनाने आजार राज्यातले लोकस येत असतात हा जो एक डायलॉग सुसभा हा जो आहे तो आमच्यातले अनेक सरकारी अन्य राज्याशी ठेवत नाही आपला राजा होतो शिवित ठेवतात याच्यासंबंधी मला ते म्हणायचं होतं आरक्षणाच्या प्रश्नावर राष्ट्रवादीची किंवा शरद कुमारांची भूमिका काय असा प्रश्न विचारला जातो मी अनेकदा बोलले काय घेऊन काय त्यांचे एज्युकेशन विचारायला माझ्या ते सावरला घेऊन गेले माझ्या शिवले प्रश्न असा आहे की आरक्षणाच्या संबंधी म्हणजेच असायचं काही कारण नाही काही गोष्टी अशा आहे की त्याच्यातून मला काळजी दुसऱ्या गोष्टीची आहे आणि काळजी मला या गोष्टीची आहे की दोन वर्गांच्यामध्ये एक प्रकारचं आंतर वाढते का काय अशी स्थिती मला दिसते विशेषतः मराठवाड्यातल्या एक दोन तीन जिल्ह्यामध्ये याची अधिक काळजी घेण्याची गरज असं वाटतं मला काही स्वतःनी असं सांगितलं की काही ठिकाणी कुणाचं रेस्टॉरंट असेल ते रेस्टॉरंट अंबक समाजाच्या व्यक्तीचं असेल तर तो आणि ज्या समाजाशी व्यक्तीच्या रेस्टॉरंटमध्ये जात नाही हे जर खरं असेल तर हे चिंताजनक आहे ही तिची वर्जनली पाहिजे आणि त्याच्यासाठी आमच्या सगळ्यासारख्यांनी अधिक लक्ष दिलं पाहिजे उद्या निवडणुका म्हणजे व्यवसाया विधिमंडळ संसदेचं अधिवेशन वगैरे संपल्यावर या प्रकारचा सुसंवाद साधायला अधिक प्रयत्न करावे लागतील व्यक्तिगत माझा एक अनुभव असा आहे की मी नामांतराचा निर्णय ज्यावेळी घेतला त्यावेळेला हा निर्णय मी विधानसभेच्या सदस्यांना एकत्रित करून त्यांच्याशी बोलून तिथं घेतला आणि त्याची रिॲक्शन इथं झाली की रिलेक्शन झाल्याच्या नंतर त्याची किंमत काही गरीब लोकांना ही द्यावी झाली त्या माझ्या लक्षात माझी चूक आली की माझी चूक अशी होती की निर्णय मी ओवर बसून घेतला पण या निर्णयामध्ये ज्यांची नाराजी होती त्यांच्याशी डायलॉग मी अजिबात केला नाही आणि त्याच्यानंतर मी स्वतः लाठीचा कार्यक्रम थांबवला आणि मराठवाड्याच्या जवळपास सगळ्या कॉलेजेसमध्ये मी स्वतः गेलो विद्यार्थ्यांशी बोललो सुसोवाद साधला आणि त्याच्यानंतर एक वर्ष दोन वर्षाने त्या निर्णयाला विरोध लोकांचा झाला होता त्या निर्णयाला लोकांनी समती आणि सहमती दाखवली आज मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी हा जो आरक्षणाच्या प्रश्नावर इश्यू झालेला आहे त्याच्यातून हा सुसंवाद या नव्या पिढीशी चालण्याची आवश्यकता आहे आणि ते काम आम्ही नक्की करू त्याची आवश्यकता मला वाटते ओबीसीतून आरक्षण घ्यावंबद्दल नाही नाही दोन गोष्टी आहेत की आरक्षण ह्या जर एक चांगलं स्टेटमेंट केल्याचं माझ्या वाचण्यात आलं तिने असं स्टेटमेंट केलं की मराठा आरक्षणाच्या बरोबर लिंगायत धनगर आणि मुस्लिम यांनासुद्धा आरक्षण द्यावं असं शिक्षण तुम्ही असं करा त्यांचं हे सेचन माझ्या मते त्या एक जे अंतर होण्याची जी स्थिती होती त्याच्यातून योग्य रस्त्यावर जाण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि हे झाल्याच्या वेळ तुम्ही जो प्रश्न विचारला तो घट असा धनगर लिंगायच मुस्क्री हे ज्या पत्रिकेमध्ये आले तर तुमचा जो प्रश्न आहे ती स्थिती राजीठेल त्या स्थितीच्या संबंधीची कचुता राहील असं मला वाटत नाही असं आपण जे म्हणाला की मराठवाड्यामध्ये येऊन ही भूमिका सोडवली पाहिजे की तुम्ही सोडवली पाहिजे की सरकारने सोडावी असं तुम्हाला वाटतं असं सगळ्यांनी तुम्ही ᱥᱮᱥᱤ に কারে উচ্চারণ কেন 97 আছে 2 3 দিশা করে ইন সেসলি মি চাই এক কথা सांगितलं কি মারা কাল যে আছে আর सगळ्या ফিজিশি তো আগে দরকার আছে আমি আজ মারা আছে দৃষ্টি কি সরকারে যে डायरेक्टली পায় ঠিক কে আছে আছে কিছু দৃষ্টি এই যে এনেছে তো সরকারে मुख्यमंत्री आणि काही लोक संस्था संवाद ठेवतात असं दिसते चांगली गोष्ट आणि दुसरे जे घटक याला विरोध करणारे त्यांच्याशी सुद्धा म्हणजे दुसरे लोक ते सुसंवाद ठेवतात हे कशासाठी गव्हर्मेंट म्हणून त्यांनी सगळ्यांना विश्वासात घ्यावं ना त्यांनी ओबीसीच्यासाठी सत्ता कशाला छगन उजव्यांना सांगायचं दुसऱ्याशी चर्चा करायला स्वतः करायचं काही लोकांना बाजूला ठेवायचं कारण नसताना याच्यामध्ये गैरसमज होतात आणि परिस्थिती ही हवी तशी राहत नाही आणि त्यासाठी मला असं वाटतं की आत्ता सरकारने सुसंवाद ठेवण्याच्या संबंधीची आमची तयारी आहे हे जे आम्हाला सांगितलं त्याच्यासाठी आम्ही त्यांना असं सुचवलं की तुम्ही दरांगे यांना बोलवा त्यांच्या सहकार्यांना बोलवा त्याच्यानंतर ओबीसीच्या संबंधीचा आग्रह धरणारे छगन विज्वल असतील ते काय त्यांचं ते आणि त्यांचे सरकारी त्यांना बोलवा आणि आमच्यासारख्या लोकांशी काही उपयुक्तता असेल तर त्यांनाही बोलवा आणि याच्यातून एक वाक्यता करायला सामूहिक आपण प्रयत्न करू राज्याचे वासन सामाजिक ऐक्याच्या दृष्टीने अनुकूल राहील दहा महिने झाला हा लढा सुरू आहे आणि आता विधानसभेच्या तोंडावर मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे विधानसभेत उडी घेण्याची भूमिका तयार केली सरकार काहीच देत नसेल सरकार द्यायच्या मानसिकतेत दिसत नसेल तर आमच्याकडे पर्याय आम्हाला त्या निवडणुकीत पडावं लागेल अशी भूमिका त्यांनी घेतली ती तुम्हाला योग्य वाटते मुख्यमंत्री जे माझ्याशी बोलले हो त्याला आठ दिवस झाले आणि त्यांची भूमिका इतरांशी चर्चा करावी हे जे मी सुचवलं त्याला बहुतेक अनुकूल असावी आणि ते जर असेल तर ती प्रक्रिया सुरू केली तर ही जी लढाणे किंवा अंतिम म्हणजे अस्वस्थता आहे त्यातला मार्ग कदाचित निघू शकत्याच जे मूळ आहे ते मूळच इथं आहे की ओबीसीतून आरक्षण द्यावं की न द्यावं हे आहे यात तुम्ही आणि तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे हे स्पष्ट करा असं म्हटलं म्हटलंय तुम्ही आणि तुमच्या सहकारी सुद्धा हे सांगितलं नाही केल्याचं माझं आदर राहणार आहे त्यांनी दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी आमचा हा प्रश्न सुचावा या संबंधीचा आग्रह आणि त्याच्यासाठी जे जे घटक ज्या घटकातून यातला मार्ग निघावा असं वाटत असेल त्या घटकांच्या प्रतिनिधींना विश्वासात घेऊन साधून यातनं मार्ग काढावा माझ्या पक्षाची भूमिका डायलॉगची मार्ग काढायला जो काही मार्ग असेल त्याला अनुकूलतेची राहीलच्या वाऱ्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत तुमच्याकडे जी लोक येत आहेत तर जागा वाटप करून घेऊन ती गळती थांबवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे का अजित पवार सध्या दिल्लीला जातात अमित शहाच्या भेटी आणि हे चर्चा आणि दौरी सुरू झालेली आहे त्यांच्याकडे सहकार्य तुमच्याकडे लक्ष पवारांनी संपर्क आहेत बाबा जे आम्ही आत बहुतेक प्रवेश करणार आहे असे एक एक लोक येतात अनेक लोकांना असं वाटतं इतकेच काम करावं रस्ता चुकला योग्य रस्त्यावर जावं आता योग्य रस्त्यावर जाण्याची मानसिक कोणाची असेल तसा सर महाराष्ट्रामध्ये दोन दोन तीन तीन मुख्यमंत्री असणे हे संरचना संरचनात्मक दृष्ट्या तुम्हाला कसं वाटतं की दोन आहे काही वेळेस काही मग बार्गेनिंग झालं तर तीन होते मग चार होतील असं होईल का असं दोन स्वयं झाले बघूया काय राज ठाकरे परवाच्या भाषणात म्हणाले की मला माझ्या कार्यकर्त्यांना आता

त्याला मार्ग साधण्याच्या दृष्टीने आम्ही याच्यात लक्ष राहिलो आज उदिक त्याच्यावर भाष्य करणं आणि कतुकाचे अंतर वाढवणं हे छानपणाचं लक्ष नाही आम्ही शहावर का टीका केली त्यावर भाजप नेत्यांनी तुम्हाला असं सांगितलं की आम्ही शहावर टीका म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्याचा बावनकुळे म्हणाल तो दिवा आम्ही महाराष्ट्राच्या जैनमध्ये मधील <laughs> पाच सर प्रश्न आहे आज थोडा वेगळा प्रश्न आहे महाराष्ट्र आणि कर्नाटक आज सीमावासियामध्ये आज बरीचशी काही गावं आहेत ती ती कर्नाटकमध्ये जाऊ इच्छितात आणि इतक्या दिवसापासून जो लढा चालू आहे आपला संयुक्त महाराष्ट्रा संदर्भातला की कर्नाटकातली काही मराठी गावं ती महाराष्ट्रात आपल्या याविषयी काय मत आहे तिथे कसं म्हणतात त्याचा अभिरावसा सगळ्यांचा अनेक वर्षात आणि अने ही गोष्ट खरी आहे की काही गावं आपल्याकडची की ज्या ठिकाणी मराठी भाषिकांची संख्या कमी आहे कन्नड भाषिकांची संख्या अधिक आहे त्यांची मागणी त्या संदर्भातली कर्नाटकात जायची आहे आणि त्याबद्दल खुलीवर चर्चा विविध राजकीय भाषांच्यामध्ये झाली आणि हेही मत त्या ठिकाणी व्यक्त केलं गाव। तो तो तेके तेके। जी गावं तिथं सत्तर टक्के ऐंशी टक्के मराठी तर भाषिक आहेत त्या लोकांच्या बाबतीत विचार करायची भूमिका आपण ठेवावी मात्र कर्नाटकात जी मराठी भाषिक गाव आहे तीही त्याच वेळेने इकडे आली होईल

लॅपटॉप <laughs> <laughs>